हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा हा. आणि खुश राहा. तर चला, आज स्वयंपाक बनवायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे सांगते मी हां. काय चाललं आहे अजून तुमचं? बरेच असतील हा, आणि बरेच राहा. तर आजची रेसिपी टाकायची आहे आपल्याला. हम्म. रेसिपीमध्ये म्हटलं काय करावं, काय करावं, काय करावं. तर ह्या का आज बनवायचा आहे कोबू कोबी कोबी हां, असंच काहीतरी कोबी बनवायचं आहे बघा ह्या का. तर चला आता मस्तपैकी कोबीची रेसि रेसिपी येणार आहे कोबीची. हम्म. आणि आहे ना इकडं लय पाऊस यायला लागलाय, लय पाऊस यायला लागलाय हरियाणामध्ये. आणि काय म्हणतात माहिती आहे का? म्हणतात ना हरियाणामध्ये सांगते मी, म्हणतात आहे आडे तर डुब्बा अवघी डुब्बा, <laughs> म्हणजे आहे ना हरियाणाच वाहून जाणार आहे असं म्हणतात. हा, तर एवढा पाऊस यायला लागलेला आहे, म्हणजे पाऊसच थांबत नाही. आज आहे ना जरा जरासं आहे ना मस्तपैकी उघडलाय बरं का पाऊस, जरा उघडलाय, लय नाही, जरासा उघडलेला आहे पाऊस. तर चला आता लय काही व्हिडिओ मोठे इथं नाही करत, आपल्याला स्वयंपाक करता करता अजून गप्पा मारायच्यात. हां मग तर चला आता भेटू स्वयंपाक करताना, कारण लय उशीर झालेला आहे. हां, तर चला कढई ठेवलेली आहे आणि श्री गणेशा केलेला आहे मस्त मोहरीचं तेल टाकून. हम्म. तर आपल्याला बनवायचंय, काय बनवायचंय हा माहिती आहे तुम्हाला. हे बघा मस्त कोबी कोबी बनवायचा आहे मुगाची डाळ टाकून. हम्म. मुगाची डाळ टाकून कोबी बनवायचा आहे. तर आता त्यासाठी हा काही घेतलेलं आहे मी कांदा, हिरवी मिरची आणि लसण. लसण राहिलं आहे बरं का, थांबा मी लसण टाकते. चला आता मस्त मोहरीचं तेल बघा, राईचं तेल छान कडलंय. आणि आता आहे ना हे बघा हिरवी मिरची, लसण, कांदा टाकून घेते मी ह्याच्यात. कसा वाटला छोक? हे असा छोक. आणि बाहेर पाऊस चालू आहे, ह्या पावसाने एक एवढा गोंधळ घातलाय ना, खरंच लई पाऊस येतोय. तर चला आता मस्तपैकी हे बघा कांदा चांगला फ्राय व्हायला लागलेला आहे. आपल्याला बनवायचं आहे डाळ आणि कोबी मिक्स. तर आता मी ह्याच्यामध्ये टमाटर टाकून घेते. आता ह्यात हळदी, लाल तिखट आणि मीठ. हळदी, लाल तिखट, आणि नमक अर्धा किलो आहे ना कोबी आणि परत डाळ पण आहे, तर एवढं नमक बरोबर. तर चला हो का, हे मुगाची डाळ मुगाची डाळ आणि कोबी ही मिक्स बनवायचं आहे आपल्याला. चला आता मस्तपैकी मसाला हे तयार करून घेतलेला आहे आणि आता मी कोबी टाकून घेते. तर चला हो का, असा कोबी टाकून घेतलाय. डाळ काय अजून टाकली नाही, कारण ह्याला आहे ना पाणी लय सुटतं कोबूला, तर आणि लय पाणी सुटल्यामुळे ना आत्ता आपण डाळ टाकली ना तर मग डाळ काय होते, शिजून जाते, मग लय गाळ होते डाळ. आणि मग डाळ गाळ झाली की मग ते पहिला तर ह्याला थोडंसं आहे ना एक पाच मिनटं फक्त कोबू फक्त कोबू शिजून घेणार आहे आणि नंतर मुगाची डाळ टाकणार आहे. म्हणजे मग मुगाची डाळ वरती दिसते आणि नाहीतर मग मुगाची डाळ दिसत नाही, पार असे त्याचं गाळ होतं. कळलं का? हां, चला सॉरी बरं का, मी असं बोलते, जास्त बोलते ना, लय बोलते ना मी, हां तर सॉरी बरं का. कारण ह्या का बघा, तुम्हीच बघा, हो का पाणी किती सुटतं ह्या का. आणि मग ह्याच्यामध्ये डाळ लगेच होऊन जाते, लगेच होऊन जाते, मग ती पार गाळ होती, दिसतच नाही असं. मग हो का हो का आहे का. त्याच्यामुळं म्हणलं की आता हे थोडंसं पाणी थोडंसं आटवून घ्यायचं. आटवून म्हणजे आता टाकणारच आहे मी डाळ. हां, तर मला खरंच लय बोलायला लागतं आहे ना, मी लय बोलते, लय म्हणजे लयच बोलते. तर घ्या समजून घ्या, समजून, लय बोलते मी, सॉरी. चला तर आता हो का हे झालं, आता मी मुगाची डाळ टाकते. हा, तर चला हो का मुगाची डाळ टाकली बघा. असे आहे ना, असतं बारीक बारीक गोष्टी सांगितल्या म्हणजे म्हणजे तुमच्या पण म्हणजे राहतं लक्षात, त्याच्यामुळं सांगायचं. तर चला आता ह्या का अशी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि आता ह्याला आहे ना मी झाकून ठेवणार आहे. एकदा हलवते मी आणि झाकून ठेवते, कारण मला आता पीठ मळायचं आहे. चला आता ह्या का पीठ घेतलेलं आहे, आता पीठ मळून घेते. भाजी लागलेली आहे व्हायला. तर चला ह्या बघा मस्तपैकी कोबीची आणि डाळ ह्या का असं दोन मिनटं लेटच टाकायची डाळ, त्याच्यामुळे ह्या बघा अशी मस्त होते. हो का बघा, अगदी डाळ पण चांगली शिजती आणि गाळ पण होत नाही आणि छान पण लागते. बघा.
कसं झालाय कोबू? कोबीची भाजी कशी झाली? हम्म झाली ना छान छान, अगदी मस्तपैकी. बघा खालीपर्यंत ह्या का ह्या का आहे का बघा. तर अशी बनवायची अगदी मस्त. छान झाली आहे ना? हां. तर आता मला रोट्या बनवायच्या आहेत बरं का. तर ही अशी आपली मस्त कोबीची भाजी अगदी छानपैकी झालेली आहे आणि तुम्ही पण बघताय. तर चला, हा का पीठ मळून घेतलेलं आहे मी. हा का आता रोट्या बनवते. आता ही जी भाजी आहे ना, ही एक साईडला ठेवते. चला आता हा का अशी इथं ठेवते आणि कमी आचवर थोडंसं अजून होऊन देते थोडीशी, कारण मला थोडीशी पाणी जरा जास्त वाटतं ह्याच्यात. हां हो का. आता ही जर डाळ आहे ना अशी शिजली असती ना तर मग खाली काय होतं माहिती आहे का? खाली ह्या का इथं खाली बुडाला बुडाला आहे ना, मग ही डाळ शिजली ना की मग ही डाळ खाली बसते शि बुडाला बुडाला खाली बसली ना की मग करपून जाते. मग खाली डाळ करपते आणि वरती मग कोबू आपला शिजत नाही. आता ही तेलात बनवलेला आहे नुसता, तर मग तो शिजत नाही. त्याच्यामुळं डाळ कवा आपण पाच मिनटं नंतरच टाकायची. पहिला को कोबू चांगला वाफलून द्यायचा आणि वाफलल्याच्या नंतर थोडासा म्हणजे चांगला परतून घ्यायच्या नंतर थोडंसं पाणी आटलं ना की मग आपण मुगाची डाळ टाकायची. म्हणजे असं सुटसुटीत आणि खाली पण असं हो का लागत नाही, ह्या का असं खालीपर्यंत असा लागत नाही मग ह्या का. आणि डाळ पण अशी मस्त होते है ना, छान वाटते ना. मी चांगली सांगते बरं का. हां तर चला आता रोट्या घेऊ बनवून. चला आता मस्त हो का रोट्या सुरुवातच केलेली आहे, झाल्याच रोट्यासुद्धा. गणेशजीचं कोण कोण गणेशजीला मिस करते? मी तर लय मिस करते, कारण इकडं आहे ना गणपती बाप्पाचं काही नाही हो, काही नाही. गणपती बाप्पांना तर खरंच कसं माहिती आहे का, इकडं हरियाणामध्ये आहे ना गण गणेशजीचं एवढं कोणी हे रोट्या बनवल्यात बघा. आहे का आहे का बनवल्यात ना मस्त. तर आता राहिले अजून एवढं पीठ राहिले बघा. तर आहे ना घेते बनवून. आणि आहे ना खरंच आपल्या तिकडं पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तर आता गणपती बाप्पांचं खरंच लय मस्त आगमन चाललं असेल आहे ना. हां तर आहे ना सगळ्यांनी करा एन्जॉय बरं का छानपैकी.
आता मी तुम्हालाच बघेल इथून. हां, एक तर काय सांगायचं, लक्ष्मीताई आहेत त्या, लक्ष्मीताई आहेत ना आपल्या सावंत, त्यांचे व्हिडिओ बघते मी, किती छान असतात. मी तर इथूनच एन्जॉय करते व्हिडिओ बघून बघून. तर चला आता घेते दोन रोट्या बनवून. हा पण तुम्ही एन्जॉय करा छानपैकी मस्त आणि मला सांगा नंतर. तर चला हे बघा मस्तपैकी असं ताट तयार केलेलं आहे मी. हे बघा, हे कोबीची भाजी दाखवलीच आहे तुम्हाला पहिलीच. हे बघा, हे बघा असे मस्तपैकी. हे कशी झाली, छान झाली आहे ना? हे का, तर अगदी गरमागरम मस्तपैकी कोबीची भाजी आणि रोट्या. लोणचं काय देणार नाही मी, लोणचं नाही देणार कारण दही दिलं आहे बघा, दही. तर आजची थाळ प्लेट आपली अशी आहे बघा, थाळी थाळी आजची आपली थाळी कशी वाटली, छान वाटली ना? मग ते अशी थाळी आहे आजची. आणि आहे ना आता मी हे ना हे रोहनला देते जेवायला, आणि तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं ते पण सांगा. हां, तर चला झाकून ठेवायचं होतं, पहिलं झाकून ठेवते मी, नाहीतर आहे ना मग <laughs> तुम्हाला माहितीच आहे मग काय आहे. सांगितलेलं आहे मी काय आहे. हे बघा असं झाकून ठेवलं म्हणजे ठेवलं ना का ओकेमध्ये. दहीसुद्धा इथंच ठेवते असं. तर चला आता जेवण घेऊन मी रोहनला जाते, तिकडेच बसणार आहे जरा पंख्याखाली मी, कारण लय गरम झालं लय. त्याच्यामुळं. आणि बाहेरचं वातावरण जर माणसांना तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवू का मी, दाखवते. हे का पाऊस, पावसाने बघा काय हालत केली आहे बघा, कपडेसुद्धा सुकत नाहीत, कपडेसुद्धा सुकत नाहीत, कुठं कुठं टाकल्यात. हां, आणि वातावरण बघा असं झालंय ढगाळ ढगाळ. हे काय नाही लय हे झालंय. तर चला आता त्याला जेवायला देते मी. बघितलंच असलं वातावरण है ना, असं झालेलं आहे बघा. रोहन, रोहन उठला का? उठला म्हणजे उठवलाय त्याला मी आता. हे काय झोपीतच आहे. हाय कर दे.
हाय.
तर हे रोहनचं ताट आलेलं आहे त्याच्या पुढं आणि त्याचं चालले आता मस्तपैकी जेवण.
या जेवायला सगळेजण.
आवाज तर फारच गेला बाबा रोहन तुझा. हा का बरं घाम लय आलाय, मग घाम पुसते बरं का, खरंच घाम एवढा आलाय ना. हम्म? सांग सुद्धा आम्हाला कसं झाले.
मस्त, एकच नंबर.
एकच नंबर झाली आहे का? कोबीमध्ये नमक बिमक सगळं ओके. तर चला असं रोहनचं जेवण चाललेलं आहे. हां, आणि जेवाय बोलवलं सगळ्यांना?
या जेवायला सगळेजण.
या जेवाय सगळेजण. तर चला या जेवायला. कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. आणि वातावरण बघा असं झालेलं आहे इकडचं. हं. भेटू आपण मस्तपैकी अजून पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. हा तर बाय बाय करते रे.
बाय.